नमस्कार, मी Amit Kale, News Danka मध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, ग्रामीण भागात एक म्हण आहे की ढोलकी वाजायला लागली की पाय आपोआप हलतात. तसा प्रकार आता होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं राज्यात बघायला मिळतोय. निवडणुका लागल्या की आपल्या कुंभकर्णी झोपेतून जागं व्हायचं आणि आपण या महाराष्ट्रात काय करू शकतो, आपली ताकद किती आहे, आपण आत्तापर्यंत भलाभल्यांना पाणी पाजले वगैरे अशी भाषा होऊ लागते. माध्यमं आहेतच दिवसभर अशा बातम्या चालवायला. त्यामुळं अशा कुंभकर्णी झोपेतून जागं झालेल्यांची विधानं दाखवून त्यांना मोठं करण्याचं काम ही मंडळी करत असतात. राजकारणात निवडणूक लागली की कामाला लागून चालत नाही, त्यासाठी 12 महिने उद्याच निवडणूक आहे म्हणून सतत काम करावं लागतं, लोकांच्यात राहायला लागतं, मिळालेल्या संधीचं सोनं कसं करता येईल त्याकडे लक्ष द्यावं लागतं. पण ते करायचं नाही आणि आपण म्हणजे कोणतरी असे महात्मा की आपल्या एका इशाऱ्यावर अमुक अमुक मतं वळतील अशा वल्गना करत राहणारे सध्या माध्यमामध्ये फक्त चर्चेत आहेत. mahadev jankar हे आता महाविकास आघाडीकडून माढा लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. त्यांना घोड्यावर बसवले ते ज्येष्ठ नेते Sharad Pawar यांनी. सध्या ते माध्यमामध्ये बोलू लागलेत की आपल्या भूमिकेचा परिणाम हा राज्यातील 48 लोकसभा मतदारसंघात होणार आहे. अजून त्यांची उमेदवारी पक्की झाली नसली तरी ते सध्या भारतीय जनता पक्षाच्या बाजूनं नाही तर ते त्यांची भूमिका ही विसंगत असल्याचं दिसून येत आहे. मुळात mahadev jankar यांना एकेकाळी स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्यामुळे ताकद मिळालेली होती. आजही जानकर हे पंकजा मुंडे यांना बहीण मानतात. स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या दुर्दैवी निधनानंतर mahadev jankar यांना राज्यात देवेंद्र फडणवीस यांनी संधी दिली, ताकद दिली. पण सतत कोणतरी ताकद देईल म्हणून राजकारणात काम करून चालत नाही. मुळात mahadev jankar म्हणजे महाराष्ट्रातील अख्खा धनगर समाज असं समीकरण अजिबात नाही. धनगर समाजाचे अनेक नेते, ताकदवान नेते या महाराष्ट्रात आहेत. त्यातलेच एक गोपीचंद पडळकर सध्या भाजपचे आमदार आहेत. राम शिंदे हे आमदार होते, माजी मंत्रीही आहेत. याशिवाय सध्या राज्याच्या विविध भागात धनगर समाजाचं काम करणारी मंडळी भरपूर प्रमाणावर आहेत. mahadev jankar यांचा राष्ट्रीय समाज पक्ष मुळात महाराष्ट्रीय पक्ष तरी कधी झाला का आत्तापर्यंत हे बघण्याची गरज आहे. भारतीय जनता पक्षाच्या मदतीनं गेल्या 10 वर्षात जानकर यांचं राजकारण सुरू आहे हे उभ्या महाराष्ट्रात कोणीच नाकारू शकत नाही. 2014मध्ये बारामती लोकसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षानं त्यांना उभं केलं.
2014ला पंतप्रधान Narendra Modi यांची लाट होती. त्या विभागात धनगर समाजाची मतंही जास्त प्रमाणात आहेत. Supriuya Sule यांच्या विरोधात जानकर यांना चांगली मतं मिळाली. त्यांचा पराभव झाला असला तरी ती निवडणूक महाराष्ट्रात चर्चेची झालेली होती. त्यानंतर 2014ला महाराष्ट्रात भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेचं सरकार आल्यानंतर mahadev jankar यांना आमदार करण्यात आलं. त्यांना विधान परिषदेची संधी दिली. इतकंच नाही तर त्यांना भारतीय जनता पक्षानं राज्यात कॅबिनेट मंत्रीसुद्धा केलं. पशुसंवर्धन खातं त्यांच्याकडे देण्यात आलं. संपूर्ण 5 वर्ष ते या खात्याचे मंत्री होते. या मंत्रिपदाच्या काळात जानकर यांनी आपला परफॉर्मन्स काय दाखवला हे सुद्धा महाराष्ट्रानं बघितलेलं आहे. त्यानंतर आता लोकसभा निवडणूक लागल्यानंतर त्यांना Sharad Pawar यांनी डोळा काय मारला आणि माढा लोकसभा मतदारसंघाची चर्चा सुरू झाली. या मतदारसंघात धनगर समाज मोठ्या प्रमाणावर आहे, हे बरोबर आहे. या समाजाची मतं जास्त आहेत, त्यामुळं mahadev jankar यांना उमेदवारी देण्याची इच्छा पवार यांनी व्यक्त केली. mahadev jankar यांना लगेच Sharad Pawar यांचा कळवळा आल्याचं आपण गेल्या काही दिवसांपासून बघत आहोत. हे एकीकडे सुरू असताना mahadev jankar यांचे पुतणे असलेल्या स्वरूप जानकर यांनी आपण माढा लोकसभा मतदारसंघात निवडणूक लढवणार असल्याचं जाहीर केलेलं आहे. mahadev jankar यांनी एका सभेत बोलताना आपला पुतण्या राजकारणात येणार नाही असं विधान केलेलं होतं. ते विधान स्वरूप जानकर यांना झोंबलं आणि त्यांनी आपण आता राजकारणात सक्रिय होणार असल्याचं सांगितलं. mahadev jankar यांनी परभणी किंवा उत्तर प्रदेशमधून निवडणूक लढवावी असं आवाहन स्वरूप जानकर यांनी त्यांना केलेलं आहे. आता mahadev jankar यांचा पक्ष जर राष्ट्रीय आहे तर त्यांनी उत्तर प्रदेशमधून निवडणूक लढवायला काय हरकत आहे असा साधा प्रश्न आहे. माढा लोकसभा मतदारसंघात मोहिते पाटील यांची भूमिका खूप महत्त्वाची आहे. आज भारतीय जनता पक्षानं तिथं विद्यमान खासदार Ranjit Singh nimbalkar यांना उमेदवारी दिलेली आहे. मोहिते पाटील यांच्याशी मध्यंतरी मंत्री गिरीश महाजन यांची चर्चासुद्धा झालेली आहे. त्यामुळं तिथं मोहिते पाटील काय भूमिका घेतात हे अजून स्पष्ट झालेलं नाही. हा सुद्धा विषय तितकाच महत्त्वाचा आहे. तसाही तो रामराजे निंबाळकर यांचाही आहे. ज्या पक्षाच्या ताकदीवर आपण मंत्री झालो, त्यांच्याबरोबर 10 वर्ष राहिलो, आज लगेच पलटी मारणं हे जानकर यांच्या कार्यकर्त्यांना तरी आवडलं असेल का, हा प्रश्न आहे. महायुतीमध्ये जानकर यांचा आमदार पळवला असं त्यांचं मत आहे. आता आमदार म्हणजे काही रस्त्यावरची एखादी वस्तू नाही की ती लगेच अशी पळवली जाते. त्यांना स्वतःचं काहीतरी मत आहे म्हणून ते जानकर यांना सोडून गेले असतील. त्यांना कदाचित ट्रेलर आता दिसला असेल आणि असा पिक्चर आपला होऊ नये म्हणून ते गेले असतील. तेव्हा महायुतीनं आमदार पळवला म्हणणं हे इथं अत्यंत गैरलागू आहे. लोकांच्यातून निवडून येणाऱ्या नेत्याला लोकांचा कल काय आहे हे आधी समजत असतं, त्यामुळे नेते असे निर्णय घेत असतात. mahadev jankar म्हणतात की लोकसभा ट्रेलर आहे, खरा पिक्चर विधानसभेला दिसेल. जानकर म्हणतात तो पिक्चर लांब आहे, आधी ट्रेलर कसा आहे ते बघणं महत्त्वाचं असेल, त्यावर पिक्चर चालतो का का बाजार उठतो हे सुद्धा तेव्हाच समजेल. तूर्त इतकंच. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.